शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ. मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. भगवान तो भगवान भगवान. चला, देवाची या द्वारी उभे क्षण भरी. छान वाटतं का नाही सकाळी आपलं?
<laughs>
देवानं एवढं छान देऊळ दिलंय.
मग होय. झाडाखाली बसावं.
किती जण येतात सांगा कॉलनीतली?
होय, मस्त नाही.
काही नाही, हे एक काका रोज येतात. बरं गार वाटतं.
होय, मग कुठे बी जावा. पहिलं बायका काय म्हणायचे माहिती आहे का?
हा.
कंटाळा आला की देवळात जाऊन बसावं. पहिलं कामली असायची त्यांनी.
होय की नाही काय?
<laughs> बायका म्हणायच्या, हां, देवळात जाऊन बसावं असं वाटतंय म्हणायच्या, गार.
जरा दोन क्षण बसलं जाते हो निवांत. खरंच आहे, देवळात जाऊन बसणं ही कल्पनाच खूप छान आहे.
होय. होय. होय होय, तेच.
जरा तेवढंच एक विसावा.
विसावा म्हणून. पहिला विसावा मिळायचा नाही बायकासनी.
आणि होय की.
ते म्हणायचं जरा देवळात तर जाऊन बसावं.
<laughs> आणि देवाच्या दारात आल्यावरती मनालाही शांती वाटतेच, समाधान वाटतेच.
<laughs> होय, लई गार समाधान वाटतंय. समाधान हे सुख आहे बघा.
समाधान हेच सुख आहे. बरोबर बरोबर.
समाधान हे सुख.
चला आता नाश्ता. आज काय फक्त टॉकिंगच झालं, वॉकिंग काय झालंच नाही. चला आता ताकाच्या पाण्यामध्ये डोसा पीठ भिजवूया. हे आपलं ताक, लोणी सगळं आहे. आता हे पाणी काढून घेऊ. असं नुसतं ताकाचं पाणी काढून घेतलं. एवढंच नाही तर ह्या ताकाच्या पाण्यामध्ये आता फक्त लोणी राहिलं. हे आता फक्त लोणी राहिलं. ह्याच्यात परत पाणी घालून ठेवलं उद्यासाठी. आता आहे रवा, ताकाच्या पाण्यात आता रवा घालू.
आता ह्या ताकाच्या पाण्यामध्ये आपण रवा घातलेला आहे. आता याच्यामध्ये आपण पीठ घालूया. डोसा प्रीमिक्स करून आणलेलं परवा बघितलंय ना तुम्ही, ते हे पीठ घालूया. डोसा प्रीमिक्स, डोसा पीठ किती, 1 चमचा म्हणजे एक डोसा होतो. आम्ही दोघं आणि मावशी, एकूण 5 डोसे पाहिजेत आपल्याला, त्यामुळे 5 चमचे घातलेले आहेत. आठवणीने लगेचच आपण आता ह्याच्यात मीठ, जिरं आणि हळद घालू. मी ह्याच कंपनीची शक्यतो हळद आणते, मला आवडते. तर ही हळद काढून ठेवली आपण. विकतचीच हळद मला आवडते, एकतर चव छान असते, रंग मस्त असतो. आणि आमच्या आधीची जी पिढी होती की नाही, ती सगळ्या गोष्टी घरी करायची, पण आमच्या पिढीपासून सगळं मिळायला लागलं विकत, त्यामुळे मी तर कधीच घरी काही केलं नाही. आज आता मी इकडे चटणीचीही तयारी करणार आहे, तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. इथं मी पुदिना घेतला, कोथिंबीर घेतली, यातली निम्मी कोथिंबीर मला यामध्ये हवी आहे डोशामध्ये घालायला, निम्मी कोथिंबीर हवी आहे. ती निम्मी कोथिंबीर मी चिरून घेते आणि डोशात आपण निम्मी कोथिंबीर टाकूया. मला डोशात एवढाच वेळ हे भिजवायचं आहे बरं का, बाकीची आपली तयारी करीपर्यंत जेवढा वेळ लागणार आहे तेवढाच आपण भिजवायचं आहे. इथे कॉफी पीत पीत आपण हे काम करतोय. अर्धा कांदा मला चटणीला हवाय आणि अर्धा कांदा मला डोशाला हवाय. तर मी चटणीला काय काय घेतलंय हे सुद्धा तुम्हाला दाखवते. आता कांदा चिरताना किती केलं तरी पाणी येतच, तर असू दे. आता आपण हा बारीक चिरलेला, बारीक चिरा न चिरा, जसं जमेल तसं चिरा, मूडवर येते आपल्या, हो की नाही, कसा चिरायचा ते. तर आता इथे आपण सगळं मिक्स केलेलं आहे. हा आपण डोसा प्रीमिक्स घातलो, रवा घातला, आणि त्यामध्ये मीठ, जिरे, ओवा घालायचा आहे, हळद घातली, कांदा, त्यामध्ये कोथिंबीर घातली आपण आणि हिरवी मिरची बारीक चिरून घातलेली आहे. यामध्ये आपण हिरवी मिरची पण घातलेली आहे, ओवा पण घातलेला आहे. आता आपली चटणीची तयारी होईपर्यंत हे भिजत ठेवूया. बास तेवढंच, 5 ते 7 मिनटं बास झाली आपल्याला. इन्स्टंट डोसा असं म्हणायचं याला. हे बघा, आणि याला काही स्टिरर वगैरे वापरायची गरज नाही. पीठ मऊ झालं की आपोआपच ते असं असं केलं की फुलत जातं. त्यामुळे स्टिरर वगैरे वापरून तो परत धुवत बसायची काही आपल्याला त्याची गरज नाही आहे. हे बघा, पीठ मऊ मऊ झालेलंच आहे. आता एकाच बाजूने असं फिरवलं तर आणि खूप जास्त फुलतं, हलकं पण होतं आणि फुलतं. हे बघा, कन्सिस्टन्सी बघा किती छान आलेली आहे. तर इकडे आता आपलं चटणीचं प्रकरण सुरू करूया. इथे कांदा, इथं आलं, इथं आवळा, इथे पुदिना. पुदिना कसा टिकवायचा काय कळतच नाही मला. बरं, पुदिना काढू त्यातली काळी पानं. आणि ही कोथिंबीर, ढबू मिरची, फुटाण्याची डाळ, जिरं, मीठ. हे बघा, हे सगळं आपली आता चटणीची तयारी झालेली आहे. यावरती हे जे आहे ती आपण कालची रात्रीची तयार करून ठेवलेली फोडणी घातलेली आहे. या फोडणीत आपलं सगळंच आहे. शेंगदाणे आहेत तळलेले, कढीपत्ता आहे, हळद, हिंग, तेल सगळं आहे. हे ठेवून देऊया. आणि यामध्ये आता सगळं मिक्स केलेलं आहे. आता गुर्र करूया. तोपर्यंत इकडे आपलं हे पीठ इतकं सुंदर भिजलं, इतकं सुंदर भिजलं की काय सांगू मी तुम्हाला. इकडे आपण तवा गरम करायला ठेवलेला आहे. हे बघा, सगळ्या गाठी वगैरे सगळं मोडलेलं आहे याच्यात. किती मिनिटाचा सगळा कालावधी आहे बघा. भिजायला फार जास्त ठेवायची गरज नाही. आता याच्यावर आपण तवा गरम व्हायच्या वेळेलाच तेल घालून ठेवू. जरा खटरम खटरम करून उलटण्याने पसरू. काय आता तेल काय तवे बिघडले तर बिघडले, ऑलरेडी हे बिघडलेलेच तवे आहेत, पण मस्त आहेत डोशाला, त्यामुळं मी बदलू शकत नाही. आणि जरा खराब होऊ देत, मग बघूया. नवीन तर आणून ठेवलेलं आहे, आता 2 महिने झाले. चला, अजूनही ह्याला गरम वाफ आली नाही, त्यामुळे काही करायचं नाही. आता आपण चटणी करून घेऊया. लाईट आहे तोपर्यंत चटणी करून घेऊया.
हे पहा, ही चटणी अघळ चघळ आता झालेली आहे, अघळ चघळ चटणी. तर आता ह्या अघळ चघळ चटणीला आता आपण घालूया थोडंसं पाणी. इकडे पाणी घालू आपण थोडंसं. ह्याच्यात थोडंसंच घाला, जास्त नको, उफळून उधळून येतंय ते. आणि तोपर्यंत इकडे वाफ आलेली आहे, आपल्या हाताला जाणवतीये की ही वाफ आलेली आहे, म्हणजे तवा गरम झालेला आहे. थोडक्यात तवा कडकडीत गरम करून घ्या, गॅस बारीक ठेवा. आणि आता आपण हा डोसा घालू याच्यावरती. आता हा आपण छानपैकी डोसा घालू. खरं तर आपण तोच तोच डोसा बऱ्याच वेळेला बघितलेला आहे, पण तरीसुद्धा तुम्ही म्हणता मॅडम खूप दिवसात डोसा खाल्ला नाही. मी खात असते पण रोज कसं दाखवायचं म्हणून मी दाखवत नाही, पण तुम्ही म्हणता मॅडम डोसा घातला नाही तुम्ही. मी ते वाटीनी वगैरे असा सेट करत नाही, कारण आम्हाला कुरकुरीत डोसा कुणालाही आवडत नाही, खाल्ल्यासारखंच वाटत नाही, पोट भरत नाही ना ते, त्यामुळे असा जरा जाडजाडच घालायचा. आणि यावरती आता आपण झाकण ठेवूया. आपला डोसा तिकडे होतोय, बारीक आहे तवा, तवर इकडे आपण चटणी पूर्ण करून घेऊ. ही पहा किती सुंदर झालेली आहे चटणी. ही घट्ट चटणी आहे, डोशाला खा, इडलीला खा, आप्याला खा, मस्त. हवं असेल तर थोडंसं पाणी आपण घालून आणि जरा बारीक करू शकतो. किंचित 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 पाणी घालूया म्हणजे आणि पेस्ट सारखं होते, छान लागतं मग. कारण यामधल्या सगळ्या वस्तू ज्या घातलेल्या आहेत त्या सगळ्याचा स्वाद यायला पाहिजे ना. चटणी एकदम तयार आहे आपली मस्त. या चटणीला आता वेगळी फोडणी द्यायची काही गरज नाही, कारण आपण फोडणी त्याच्यात मिक्स केलेली आहे त्यामुळे. आता इकडेही काय झाले आता आपलं बघूया, हे आपण झालेलं असणार आहे, बघू. हे बघा आपोआपच कडा उठलेल्या आहेत, हे बघा दिसल्या, हे बघा मस्तपैकी कडा उठलेल्या आहेत, छान.
याला आपण आता उलटा टाकूया. गॅस बारीकच ठेवा. हे बघा कसली जाळी पडलेली आहे, रंगही मस्त आलेला आहे. गॅस बारीकच आहे. या झालेलं आहे. या ताजी ताजी चटणी, लोणी आणि इकडे आपली डिश तयार आहे चटणी आणि लोणीची. कितीही चटणी खा, कितीही खा. आपण आता काय करायचं, एकदम मिक्सरमधनं काढायचं नाही, आधी खाऊन बघायची काय मीठ बीठ कमी असलं तर घालण्यासाठी म्हणून. ही मिक्सरच्या भांड्यातच चटणी असताना खाऊन बघायची. डोसा, चटणी आणि लोणी. या या. दुसरा डोसा घालताना आता हा तवा गरमच आहे, वाफ येताना तुम्हाला दिसतीये, तरीसुद्धा तेल हे घालायचंच. तेल घातलं की छान चव येते, छान मिळते. आणि आपल्या शरीराला कॅल्शियम डिफिशियन्सी होऊ नये, व्हिटॅमिन डिफिशियन्सी होऊ नये, यासाठी आपल्याला तेल, तूप हे स्निग्ध पदार्थ खाल्ले पाहिजेत. मी तुम्हाला आधी पण सांगितलं, vitamin A, vitamin D, vitamin E आणि व्हिटॅमिन के हे आपल्या शरीराला मिळण्यासाठी फॅट्स आवश्यक आहे. तुम्ही नाहीतर कितीही वरनं व्हिटॅमिन्स घ्या, पण जर का तुमच्या शरीरात फॅट्सच नसेल तर ते ॲब्सॉर्ब होत नाही. त्यामुळे तेल, तूप खा, व्हिटॅमिन डिफिशियन्सी होत नाही. प्रमाणात खाल्लं पाहिजे, पण खाल्लंच पाहिजे. ताजी चटणी घेतली का? कशी झाली ताजी चटणी बघा, मस्त एकदम फर्स्ट क्लास झाली असेल. आवळे आता संपत आले हो, जाऊन परत पाव किलो घेऊन यायला पाहिजेत आवळे आता. चला, हे दुसऱ्या डोसा आपला, हे बघा. <laughs> कोणीतरी मला म्हणतं आमचे डोसे निघत नाहीत, आता कसं सांगू मी तुम्हाला. डोसा प्रीमिक्स करून ठेवा बघा. हे बघा किती सुंदर मोठाच्या मोठा जाड डोसा किती छान निघाला. कसा डोसा निघत नाही तुमचा, मलाच प्रश्न पडतो. हे घ्या तुमच्या आवडीच्या तांब्यात पाणी, तुमचं लहानपणीचं चंबू चंबू पाणी. विटॅमिनची गोळी घ्यायला विसरायचं नाही. चला, कमिंग कमिंग डोसा कमिंग. हां, घेऊन टाका एक गोळी. चटणी भरपूर खा आज, कारण ताजी ताजी चटणी बेस्ट लागते. मीठ आणि वगैरे तिखट बरोबर आहे? हां, बाकी काही करायला नको. चला ओके. चला आता या ठिकाणी आपण चहा ठेवलेला आहे आणि आपला डोसासुद्धा आता तयार आहे.
माझा डोसा तयार आहे. चला खाऊया आता आपण इथे. या ठिकाणी आता मस्त ताजी केलेली चटणी, ताजी केलेली चटणी आणि लोणी, ताजे ताजे लोणी, ताजे ताजे लोणी नाही, लोणी 2 दिवसापूर्वी केलेली, चटणी तेवढी ताजी ताजी. याला म्हणायचा पोटभरीचा नाश्ता. गॅस आपला बारीकच आहे. आहा, आता मस्त बसून नाश्ता करायचा. सुख सुख म्हणतात ते काय, हेच ताजी ताजी चटणी. हे बघा, ताजी चटणी, ताजी लोणी, लोणी कालचंच आहे. अप्रतिम. कशाला पाहिजे खोबरं आणि नारळ? 40 रुपये झालाय नारळ आणि गॅरंटी नाही, खवट निघाला तर पैसे वाया, हो का ना? इथं आपल्याकडे आपण बिन नारळाची चटणी करायची अशी चविष्ट, किती पण खा. ज्या वेळेला तुमच्याकडे आवळे नसतील त्यावेळेला चिंच घालायची. आपल्याकडे तर आवळे आहेत म्हणून आपण आवळे घालतोय, पण आंबटपणा पाहिजे ना, दही वगैरे नका घालू, कारण पुढे 2 दिवस टिकवायचे ना त्या. दर 3 दिवसांनी करायची ताजी, मस्त होते. पोटभरीचा नाश्ता होतो हा, नाहीतर भूक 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 होते. छान आवडीचा पोटभरीचा, काय म्हणतात म्हाताऱ्यांना सुद्धा चावायला चांगला आणि आजारी लोकांना तोंडाला चव आणणारा, पौष्टिक, लहान मुलांना तर काय खूपच आवडीचा. कितीही तुम्ही खायला घालू शकता बसून, खा म्हणायचं. छोटे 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 घालायचे डोसे, एवढेसे एवढेसे खावा म्हणायचं. आणि ह्याच्यात कांदे पोहेवाले पोहे जाड घातलेत ना दळताना पिठामध्ये, त्यामुळे हलकं फुस होते पीठ डोश्याचं. जसं काय आपण आदल्या दिवशी भिजत घालून करतो का नाही, तसे स्पॉन्जी होतात हे डोसे. करून बघा. आणि डोस्याचं पीठ हे करूनच ठेवा. आयत्या वेळेला आपण पिठं घेतो म्हटलं की नाही, एवढं सगळं आपण कुठे घेतो? मेथ्या वगैरे घालतो आपण? नाही. मी घातल्यात की नाही बघितलं आहे ना तुम्ही?
चला, मी काय काय घातलं डोसा प्रीमिक्समध्ये ते तुझा सर्वात शेवटी तो स्क्रीनशॉट लावते बरं का, म्हणजे तुम्हाला. आणि आज डोसा पण मिळाला, चटणी पण मिळाली, फोडणी पण मिळाली बघायला, सगळंच एकत्र मिळालं आहे की नाही. डोशात काय काय आहे हे पण बघायला मिळालं. दुसरा चहा आज ताज्या दुधाचा पिऊया, मस्त ताज्या दुधाचा चहा. दूध तापूया आणि मग चहा तर तयार आहे, पण ताज्या दुधाचं पिऊया. चला चहा घ्या, प्या चहा.